अकोला शहरात यंदाच्या गुढीपाडव्याचे स्वागत मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने करण्यात येणार आहे. संस्कृती संवर्धन समितीच्या वतीने हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले.
अकोला शहरात संस्कृती संवर्धन समितीच्या वतीने गुढीपाडवा 2025च्या निमित्ताने हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा रविवार 30 मार्च रोजी सकाळी 7 वाजता श्री राजराजेश्वर मंदिर येथून शुभारंभ होणार आहे. या निमित्ताने महापूजा होईल आणि यात्रेच्या मार्गावर येणाऱ्या सर्व मंदिरांना धर्मध्वज प्रदान करण्यात येणार आहे. या मोटरसायकल रॅलीमध्ये अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम पाहायला मिळणार आहे. या यात्रेचा मार्ग राजराजेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर चौक, काळा मारुती, गांधी चौक आणि श्री राणी सती मंदिर मार्गे बिर्ला राम मंदिर येथे संपन्न होईल. महाआरती आणि रामरक्षा पठण हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असणार आहे. महिलांच्या वतीने लाठीकाठीचे प्रात्यक्षिक सादर करण्यात येणार आहे. तसेच राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचा राम दरबार देखील यात्रेचे विशेष आकर्षण असणार आहे. संस्कृती संवर्धन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक नितीन वाडे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे.
प्रत्येक व्यक्ती यांचं एक सामाजिक दायित्व. या वर्षीचे आमचे जे श्री अरविंदजी देठे सर हे सुद्धा एका फार मोठं सामाजिक कार्याला स्वयंभू महादेव सर्वांना माहीत असेल आणि तेथे आज सर्व फार मोठं एक संमेलन आहे, त्यामुळे देठे साहेब इथं उपस्थित नाही. पण मागील कित्येक पिढ्यांपासनं आपल्या शहराला आरोग्य सेवा देत असलेले या वर्षीचे आमचे उपाध्यक्ष डॉक्टर पार्थसारथी शुक्ला सर या वर्षी उपस्थित आहेत. तसेच सामाजिक आणि धार्मिक कार्यात सदैव अग्रेसर असलेले रामप्रसादजी मिश्रा सर, वैद्यकीय क्षेत्रात असलेले डॉक्टर अभिजितजी नालट सर, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत असलेले आमचे प्रवीण चव्हाण सर हे सर्व येथे उपस्थित आहेत. हे नवीन ह्या वर्षीची कार्यकारिणी आणि सर्व मार्गदर्शक इथे उपस्थित आहेत.
समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अकोलावासियांना पारंपरिक वेशभूषेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. शहरातील राष्ट्रप्रेमी नागरिक आपल्या कुटुंबासह या नववर्ष स्वागत यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन भारतीय संस्कृतीचा जागर करणार आहे.
तर अकोला शहरात हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी संस्कृती संवर्धन समितीने घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे. गुढीपाडवा हा आपल्या संस्कृतीचा उत्सव असून त्याचा आनंद सर्वांनी मिळवावा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.